या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
महाराष्ट्र, मी समर्थ मोठे शिवसेनेचा उमेदवार आहे आणि आमच्यासोबत आमचे अंबादास गोरंटला आहेत, लक्ष्मीताई माडेकर आहेत. यांच्या प्रचारार्थ आज जी यात्रा निघाली आहे महाराजांच्या शुभ हस्ते, ती यात्रा आपल्या कामगार चौकातून लक्ष्मीताई यांच्या कार्यालयापासून ते अंबादास गोरंटला यांच्या कार्यालयापर्यंत निघालेली आहे आणि लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे यात्रेला. जे मागील लोकांनी काम न केलेलं आहे त्या लोकांना पाडण्यासाठी भरभरून प्रतिसाद देऊन निवडून आणण्याचं हे लोकांचं ध्येय आहे आणि ते लवकरच पूर्ण होणार आहे. आपल्याला येत्या 16 तारखेला सगळ्या लोकांच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहेत आणि आम्ही शिवसेनेचे उमेदवार निवडून येणार आहेत. याच्या आधी तुम्ही मागील काही उमेदवारांना निवडून दिलेल्या आहेत, त्या लोकांनी तुमच्यापर्यंत पोहोचलाय नाही पोहोचलाय ते तुम्हाला माहित आहे आणि आम्ही 9 वर्षात काही नसताना पदावर तुमच्यापर्यंत पोहोचून तुमच्या अडीअडचणी सोडवलेल्या आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांनी आमच्या बाजूने थांबतील असं आम्हाला आव्हान करतो.
मी अंबादास लक्ष्मण गोरंटला, प्रभाग क्रमांक 17 ड मधून मी आता आहे. मी आणि समर्थदादा आणि आमची लक्ष्मीताई माडेकर आम्ही तिघे देखील नवीन आहे. आम्ही आजपर्यंत जे देवदेश धर्मासाठी काम केलेलं आहे आणि समाजासाठी आम्ही जे काम केले ते लोकांचं प्रेम आता तुमच्या समोर दिसत आहे. हे जे प्रेम आहे आता जे निवडून आले त्या लोकांच्या मागा नाहीये, तर आमच्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांचा मागा आहे. मला निश्चितच हे सगळं प्रेम बघून असं वाटतं की येणाऱ्या 16 तारखेला गुलाल हे शिवसेनाच आणि शिवसेनाच गुलाल उधळणार 100%.
ना आज आम्ही शिवसेनाच्या पक्षाकडून उमेदवार म्हणून आम्ही 17 प्रभाग अ मधून मी लक्ष्मी माडेकर आणि अंबादासांना गोरंटला, समर्थदादा मोठे, आम्ही 3 उमेदवार शिवसेनाकडून उभे आहोत. आज आम्ही सगळ्या एरियातून आमच्या प्रभाग 17 मधून पदयात्रा केलेली आहे. जनतेच्या मनातून त्यांच्या गरजा आम्ही ऐकून घेतले, त्यांची समस्या. मी एकच सांगू इच्छिते की या निवडणुकीनंतर आमचा विजय होणारच आहे आणि विजय झाल्यानंतर आम्ही जनतेचे मन नक्की जिंकू, हीच आमची.
नागरिकांना काय आवाहन कराल आपण?
नागरिकांना आम्ही त्यांच्या मनातले सगळे आम्ही इच्छा पूर्ण करू, त्यांच्या मदतीला अगदी कुठल्या लोभाला बली पडू देणार नाही नागरिकांना, त्यांच्या मनात आम्ही नक्की जिंकू एवढीच
निवडणुकी संदर्भात तुम्ही काय बोलाल नागरिकांना? नागरिकांनी मतदान करा.
मी एकच सांगू इच्छिते की शिवसेनेला तुम्ही भरभरून मतं द्यावी. लाडका भाऊ आज सगळ्यांना लाडका भाऊ म्हणून आहे, लाडक्या बहिणींनी आज 16 तारखेला दाखवून देणार ही माझी कळकळून विनंती आहे सगळ्यांना की हेच मी दाखवून देईन की लाडक्या बहिणींची साथ प्रतिसाद या भाऊंसोबत आहे.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.